नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्राच्या निकालावर मराठा आंदोलनाचा निर्णायक प्रभाव राहिल्याचं दिसून आलं. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळत नसल्यानं या समाजानं सत्ताधारी भाजप आणि महायुतीच्या विरोधात भरभरून मतदान केलं. परिणामी दोन हजार एकोणीसमध्ये ज्या महायुतीचं राज्यात अठ्ठेचाळीसपैकी एकेचाळीस खासदार निवडून आले होते, तिथं त्यांना मराठा समाजाच्या रोषामुळे यावेळी महायुतीला फक्त सतरा जागांवर समाधान मानावं लागलं. सत्ताधारी भाजपच्या जागा तर तेवीसवरून नऊपर्यंत घसरल्या. केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे, कपिल पाटील, माजी मंत्री पंकजा मुंडे यासारख्या दिग्गज नेत्यांना पराभूत व्हावं लागलं. आता चार महिन्यांनी महाराष्ट्रात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीतही हाच ट्रेंड कायम राहण्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्यामुळं सत्ताधारी भाजप, शिंदे सेना आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला धसका बसलाय. त्यामुळं आता लोकसभा निवडणुकीत झालेल्या मतदानाचं विधानसभा मतदारसंघनिहाय विश्लेषण करायला राजकीय पक्षांनी सुरुवात केली आहे. राज्यात लोकसभेचे अठ्ठेचाळीस तर विधानसभेचे दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ आहेत. एका लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघ येतात. त्यामुळं लोकसभेच्या निकालात विधानसभानिहाय कसं मतदान झालं, कुठे कुणाला लीड मिळाली याची विश्लेषण अभ्यासकांनी केली आहेत. त्याचे निष्कर्ष समोर आले. त्यानुसार विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी पंचावन्न टक्के म्हणजेच एकशे अठ्ठावन्न मतदारसंघात मराठा उमेदवारांना आघाडी मिळाल्याचं समोर आलं. विशेष म्हणजे एकशे अठ्ठावन्न पैकी एकशे पंधरा विधानसभा मतदारसंघांचा कौल सत्ताधाऱ्यांविरोधात म्हणजेच महाविकास आघाडीच्या बाजूनं तर त्रेचाळीस मतदारसंघात महायुतीच्या बाजूनं राहिला. त्यामुळं ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मराठा समाजाची मतं निर्णायक राहणार यात शंकाच नाही. महाराष्ट्रात विधानसभेचे दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ आहेत. त्यात सत्ता मिळवायची असेल तर एकशे पंचेचाळीस आमदार निवडून येणं गरजेचं आहे. लोकसभेचा ट्रेंड कायम राहिला तर दीडशेहून अधिक मतदारसंघात निर्णायक ठरणारा मराठा मतदार पुढचं सरकार ठरवणार यात शंका नाही. मराठा मतं निर्णायक राहिलेल्या एकशे अठ्ठावन्न विधानसभा मतदारसंघांचं विश्लेषण केलं तर त्यात मुंबईतील दहा, कोकण अठरा, विदर्भ एकोणीस, मराठवाडा अडोतीस, उत्तर महाराष्ट्र चोवीस, पश्चिम महाराष्ट्रातील एकोणपन्नास जागांचा समावेश आहे. पक्षनिहाय विचार केला तर भाजपला अडोतीस, काँग्रेसला अठरा, शिंदे सेनेला सदोतीस, उद्धव सेनेला चाळीस, शरद पवार गटाला अठरा तर सर्वात कमी फक्त दोन मतदारसंघात अजितदादा गटाला मताधिक्य मिळालंय. म्हणजे हाच ट्रेंड कायम राहिला तर उद्धव सेना, भाजप आणि शिंदे सेना या तीन पक्षांना चांगलं मताधिक्य मिळू शकतं अशी शक्यता वर्तवण्यात येते. अर्थात लोकसभा आणि विधानसभेचं मतदान वेगवेगळ्या मुद्द्यांवर होत असतं. लोकसभेला राष्ट्रीय मुद्द्यावर आणि पंतप्रधान पदाच्या चेहऱ्याकडे बघून मतदान झालं. विधानसभेला मात्र स्थानिक प्रश्न, उमेदवाराचा चेहरा आणि इतर मुद्द्यांचा मतदार गांभीर्यानं विचार करत असतात. त्यामुळं लोकसभेचा ट्रेंड विधानसभेला कायम राहीलच याची गॅरंटी देता येत नाही. पण जर राहिलाच तर मात्र महायुतीसमोर धोक्याची घंटा आहे असं म्हणावं लागेल.